या ठिकाणी खरं तर मंडळी गोविंद आला रे आला आणि दहीहंडी फोडायला. खर तर आजच्या या मोहितदादा ढमाले युवा मंच आयोजित ओतूर मधील मानाची
एकमेकाला सपोर्ट करण्याचं काम तुम्ही करायचं आहे. हे करत असताना वादविवाद होऊन देऊ नका. जर बक्षिसाचं काही थोडी मागे पुढे जरी झालं तरी तुम्हाला शब्द देतो, इथं येऊन मी स्वतः तुम्हाला त्या बक्षिसाचा विभागणी करून देईन.
अतिशय प्रकारचे गर्दी गालबोट न करता कार्यक्रमाला अन्यथा आपल्या सर्वांचे लाडके, युवकांचे प्रेरणास्थान, गरिबांचे कैवारी आणि तरुणांचे आधारस्तंभ सन्माननीय मोहितदादा ढमाले खर तर यांच्या नावाने हा कार्यक्रम आपण या ओतूर भूमीमध्ये आयोजित केला आहे. खर तर दादांचं नाव या ठिकाणी खरं तर मंडळी गोविंद आला रे आला आणि दहीहंडी फोडायला. खर तर आजच्या या मोहितदादा ढमाले युवा मंच आयोजित ओतूर मधील मानाची दहीहंडी त्या ठिकाणी सलामी देण्यासाठी फोडण्यासाठी अनेक पथक ओतूर आणि ओतूर पंचक्रोशीमधून स्वागत या ठिकाणी मोहितदादा ढमाले युवा मंचाच्या वतीनं मी या ठिकाणी प्रथमतः करतो. या ठिकाणी नियम आणि अटींनी आजचा हा दहीहंडी महोत्सव तुम्हाला सर्व प्रशांत भाऊ डोंगरे आपणही उपस्थित, आपलंही मनपूर्वक सहर्ष स्वागत. त्याचप्रमाणे लक्ष्मी कंस्ट्रक्शनचे प्रोप्रायटर सर्वे सर्व सन्माननीय जयेंद्रदादा पानसरे आपणही कार्यक्रमाच्या निमित्तानं उपस्थित. अटी घालून दिलेल्या आहेत, त्या अटींना निभावून आपण आजचा हा गोपाळकाला या ठिकाणी सादर करत आहोत. अति सुंदर असं व्यवस्थापन आयोजक मंडळींनी या ठिकाणी केलेलं आहे. त्यांचं या ठिकाणी मोहितदादा ढमाले युवा मंचाच्या वतीनं सर्व आयोजकांचं देखील मनपूर्वक सहर्ष स्वागत, त्यांचंही या ठिकाणी विशेष आभार व्यक्त करतो. अगदी थोड्याच वेळामध्ये या ठिकाणी गोविंदा पथक येत आहेत, यामध्ये स्वर्गीय गणेश डिस्को तांबे प्रतिष्ठान ओतूर यांचंही शुभागमन झालं आहे. सर्व बालगोविंदांचं या ठिकाणी गोविंदा पथकातील सर्व गोविंदांचं मनपूर्वक सहर्ष स्वागत. त्याचप्रमाणे बालगोविंदा पथक आपणही उपस्थित, आपलंही मनपूर्वक सहर्ष स्वागत. त्याचबरोबर जय मल्हार गोविंदा पथक आपणही या ठिकाणी उपस्थित आहात, आपलं देखील मनपूर्वक सहर्ष स्वागत, शुभ स्वागत.
सन्माननीय प्रवीण शेठ ढमाले आपणास विनंती, आपण या ठिकाणी माईकशी संपर्क साधायचा आहे. विनीत भाऊ तांबे आपण देखील या ठिकाणी मंचावरती यायचंय. आणि मंडळी, आपण पाहत आहात जी ट्रॉफिक या ठिकाणी होत आहे, ज्या गाड्या अडकलेल्या आहेत, बालगोविंदांना विनंती असेल ज्या अडकलेल्या गाड्या असतील आपण ट्रॉफिकसाठी ताबडतोब त्या गाड्यांना काढून द्यायचंय. कार्यक्रम एकदा चालू झाल्यानंतर बालगोविंदा पथक या ठिकाणी सलामी देत आहे. सर्वजण सपोर्टला जायचंय. स्वर्गीय गणेश विश्व तांबे प्रतिष्ठान आणि जय मल्हार गोविंदा पथक आपणास विनंती आहे, आपण सर्वांनी आजूबाजूला सपोर्ट करून जायचंय. बालगोविंदा पथक ओतूर या ठिकाणी सलामी देत आहे. प्रेक्षक वर्ग आणि गोविंदा पथकांना विनंती, आपण टाळ्या वाजवायच्या आणि या स्पर्धकांना एक मर्दानी खेळ या ठिकाणी उभा राहतोय. अतिशय उत्कृष्ट असं या ठिकाणी थर लावले जातात आणि उत्कृष्ट अशी सलामी या ठिकाणी बाल गोविंदा पथकाच्या वतीने होते. प्रेक्षक वर्गाला विनंती, आपण टाळ्यांनी या ठिकाणी जोरदार या ठिकाणी साथ द्यायची. बाल गोविंदा पथक ओतूर उत्कृष्ट असा या ठिकाणी प्रयत्न करत आहेत आणि पुनश्च एकदा ते प्रयत्नाला सुरुवात करत आहेत. बालगोविंदा पथकाचा होत आहे दुसरा थर, तिसरा थर आणि चौथा थर त्यांचा या ठिकाणी पूर्ण होण्याच्या दिशेने आहे. खर तर उत्कृष्ट असं काम आपण बालगोविंदा पथकाचं शिस्त पद्धतीनं आणि अतिशय व्यवस्थित सर्व नियमांचे पालन करून या ठिकाणी होत आहे. बालगोविंदा पथकासाठी जोरदार टाळ्या वाजवायच्या सर्व प्रेक्षक वर्गाला विनंती असेल. अतिशय सुंदर असा या ठिकाणी मर्दानी आणि रांगडा खेळ अतिशय सुंदर अशा पद्धतीनं, वा जोरदार टाळ्या वाजवायच्या सर्व बालगोविंदा पथकांच्या मनापूर्वक आभार आणि सहर्ष स्वागत. डीजे वाले पथक शेवटचा पथक खाली आल्यानंतर आपण या ठिकाणी डीजे चालू करत आहे. हा म्युझिक.
गाड्या काढून घ्यायच्यात. गाड्या या ठिकाणी गाड्या आपण ताबडतोब काढून घ्यायच्या आहे. पुढचं पथक या ठिकाणी सलामी द्यायसाठी येत आहे. ओतूर गोविंदा पथक, सर्व गोविंदांना विनंती असेल की आपण ताबडतोब या ठिकाणी सलामी देण्यासाठी यायचे. खर तर बाल गोविंदा पथकासाठी उपस्थित सर्वांना विनंती असेल, जोरदार टाळ्यांच्या खेळ खेळला जाणारा जुन्नर आपला तालुका, ऐतिहासिक अनेक परंपरा जोपासणारा ओतूर आपलं गाव आणि ज्यांनी हा कार्यक्रमाचं आयोजन केलं मोहित ढमाले त्याचं नाव. जोरदार टाळ्या मोहित दादांसाठी आपण वाजवायच्या. या ठिकाणी कार्यकुशल आणि एक गतिशील विचारांचा कृतिशील नेता म्हणजेच सन्माननीय मोहित दादा ढमाले यांचे या ठिकाणी शुभ आगमन झालेलं आहे. मान्यवरांचं शुभ आगमन, मनपूर्वक सहर्ष स्वागत. सर्वांना विनंती, आपण टाळ्यांच्या गर्जनामध्ये या ठिकाणी मोहित दादांचं स्वागत करायचंय. त्यांच्या समवेत सामाजिक कार्यकर्ते सन्माननीय ऋषीभाऊ डोंगरे आपणही उपस्थित आहात. आपलंही मनपूर्वक सहर्ष स्वागत, शुभ स्वागत. कृपया मंचावरची जी गर्दी आहे, कृपया विनंती असेल मान्यवरांना आपण वरती येत असताना मंचावरची गर्दी आपण कमी करा. या ठिकाणी लगेचच आपण ओतूर गोविंदा पथक आपणास विनंती असेल की आपण लगेचच थराला या ठिकाणी सुरुवात करायची आहे. ओतूर गोविंदा पथक ताबडतोब विनंती, आपण लगेचच या ठिकाणी यायचे सलामीसाठी. डीजे आपणास विनंती असेल आपण हलक्या स्वरामध्ये बालगोपालांना या ठिकाणी आनंदी आणि उत्साही करण्यासाठी कार्यरत आहात. गोविंदा पथक ओतूर स्टेजवरची गर्दी थोडी कमी करायची आहे, स्टेजवरची गर्दी.
प्रशांतभाऊ डोंगरे आपणही उपस्थित, आपलंही मनपूर्वक सहर्ष स्वागत. त्याचप्रमाणे लक्ष्मी कंस्ट्रक्शनचे प्रोप्रायटर सर्वे सर्व सन्माननीय जयेंद्र दादा पानसरे आपणही कार्यक्रमाच्या निमित्तानं उपस्थित, आपलंही मनपूर्वक सहर्ष स्वागत, शुभ स्वागत. आपण ताबडतोब या ठिकाणी मैदानामध्ये यायचंय, कार्यक्रमाला उशीर करू नका. अतिशय सुंदर आणि शिस्तप्रिय पद्धतीने आजचा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न होत आहे. तंटामुक्तीचे उपाध्यक्ष सन्माननीय शेखर शेठ भास्कर डुंबरे आपणही उपस्थित झालात, आपलं देखील मनपूर्वक सहर्ष स्वागत, शुभ स्वागत. या ठिकाणी ओतूर गोविंदा पथकाचं या ठिकाणी मैदानामध्ये खरं तर उत्कृष्ट अशी एंट्री झाली आहे. त्यांना विनंती असेल की आपण लगेचच या ठिकाणी थराला सुरुवात करायची आहे. खरं तर गोविंदांना विनंती असेल, सर्व गोविंदांची नावं मला या ठिकाणी माहित आहे, कृपया नावं घ्यायला लावू नका. आपल्या गोविंद पथकाचा एक आदर्श आहे, कृपया वेळ घालू नका. आपण लगेचच या ठिकाणी सुरुवात करायची आहे. उपस्थित सर्व गोविंदांना या ठिकाणी मानाचा मुजरा. खरं तर आजचा गोविंदा या ठिकाणी आपण पाहत आहात, अतिशय सुंदर आणि शिस्तप्रिय पद्धतीनं रुबाबदार देखणी दहीहंडी या ठिकाणी मोहितदादा ढमाले युवा मंचाच्या वतीनं ओतूर नगरीमध्ये या ठिकाणी संपन्न होत असताना उपस्थित सर्व बालगोपालांचं, गोविंदा पथकांचं, सर्व प्रेक्षक वर्गाचं देखील मनपूर्वक सहर्ष स्वागत. सर्वांना गोपाळ काळेच्या निमित्तानं मनपूर्वक सहर्ष शुभेच्छा. पत्रकार बापू रसाळे आपण या ठिकाणी उपस्थित, आपलंही मनपूर्वक सहर्ष स्वागत. या ठिकाणी जी अँब्युलन्स गाडी आहे, खर तर ती गाडी थोडी आपण साईडला उभी करावं असं आयोजकांचं म्हणणं आहे. कार्यक्रमाच्या निमित्तानं सामाजिक कार्यकर्ते सन्माननीय महेश मुरादे आपणही या ठिकाणी उपस्थित झालात, आपलं देखील मनपूर्वक सहर्ष स्वागत, शुभ स्वागत. या ठिकाणी थोड्याच वेळामध्ये मान्यवरांचं मंचावरती आगमन होणार आहे. मंचावरती जे बालगोपाल बसलेले आहेत, सर्व बालगोपालांना विनंती असेल की आपण समोरच्या बाजूला या ठिकाणी आपल्यासाठी राखीव जागा आहे. मंचावरच्या सर्व बालगोपालांना विनंती असेल, कृपया आपण त्या ठिकाणी एका बाजूला या ठिकाणी बसण्याची व्यवस्था आहे, आपण त्या ठिकाणी बसायचंय. सर्व मान्यवर मंडळी थोड्याच वेळामध्ये या ठिकाणी मंचावर येत आहे.
कार्यक्रमाच्या निमित्तानं आमचे मार्गदर्शक आणि गीताई ट्रेडर्स उद्योग समूहाचे सर्वे सर्व नितीन भाऊ डुंबरे आपणही कार्यक्रमाच्या निमित्तानं उपस्थित आहात. आपलंही मनपूर्वक सहर्ष स्वागत. ओतूर गोविंद पथक विनंती असेल, अगदी थोडे मिनिट आपल्याकडे बाकी आहे, आपण ताबडतोब या ठिकाणी मैदानामध्ये दहीहंडीला सुरुवात करायची. गोविंदांना विनंती असेल, जे गोविंद हजर असतील आपण या ठिकाणी सलामी पहिले देऊन घ्यायचे. कार्यक्रमाला उशीर करू नका. खरं तर आपणास वेळेचे बंधन आहे मंडळी, आणि उपस्थित सर्व गोविंदा पथकांना या ठिकाणी मानाचा मुजरा करतो. कृपया विनंती पण करतो की आपण ताबडतोब या ठिकाणी थर लावण्यासाठी सुरुवात करायची. प्रेक्षक वर्ग या ठिकाणी आतुर आहेत, भरपूर वेळ झालेला आहे, टाइम निघून चाललेला आहे. प्रेक्षक वर्ग भरपूर बहुसंख्येने या ठिकाणी गर्दी दाटलेली आहे. त्यामुळे गोविंदांना विनंती असेल आपण लगेचच या ठिकाणी थर लावण्यासाठी सुरुवात करायची. जय बजरंग प्रतिष्ठान ओतूर त्याचे अध्यक्ष सन्माननीय अनिल शेठ डुंबरे आपण देखील कार्यक्रमाच्या निमित्तानं उपस्थित, मनपूर्वक सहर्ष स्वागत. जय मल्हार गोविंद पथक सज्ज आहेत का? चला मग बाल गोविंद पथक आपण झालेली आहे आणि या ठिकाणी ओतूर गोविंद पथक तयार नसतील तर आपण 2 मिनिटं मैदानातून बाजूला जायचे. चला पुढील पथक या ठिकाणी येत आहे. चला बालगोपाल कार्यक्रमाच्या निमित्तानं पोलीस मित्र छोटभाऊ मनियार आपणही उपस्थित, मनपूर्वक सहर्ष स्वागत. या ठिकाणी बालगोपाल दहीहंडीची सलामी देत आहे. डीजे आपण या ठिकाणी हलक्या स्वरामध्ये म्युझिक चालू करायचे.
बाकीच्यांनी सपोर्टला जाते. उत्कृष्ट अशी या बालगोपालांनी दहीहंडीला सलामी दिली आहे. जोरदार टाळ्या वाजवायच्या. सर्वांना विनंती, या बालगोपालांसाठी आपण जय मल्हार गोविंद पथक सज्ज आहेत का? यावरती डीजेच्या गाडीवर चढलेले सर्व बालगोपाल, डीजेच्या गाडी व्हिडिओग्राफर सोडून सगळे सर्वांनी खाली उतरायचे आणि स्टेजवरची गर्दी पण थोडी कमी. स्टेजवरचे बालगोपाल चला पटापट उतरायचे बरं. सर्व बालगोपालांनी खाली उतरायचे. डीजेवरचे आणि स्टेजवरचे, त्याशिवाय कार्यक्रम चालू नाही होणार. चला स्टेजवरची गर्दी कमी करा बरं. मान्यवरांना मंचावरती आजचे 2 मिनिटांमध्ये आगमन होणार आहे. मंचावरच्या या ठिकाणी गर्दी कमी करायची. जय मल्हार गोविंद पथक ओतूर या ठिकाणी सज्ज आहेत. त्यांना विनंती असेल आपण सलामी देण्यासाठी मैदानामध्ये यायचंय. मंचावरची गर्दी आपण ताबडतोब कमी करायची. या ठिकाणी मंडळी खरं तर ज्यांचं मंचावरती शुभागमन होतंय, ओतूर मधील मानाचे दहीहंडी ज्यांच्या संकल्पनेतून या ठिकाणी सादर होते, असे आपणा सर्वांचे युवकांचे प्रेरणास्थान, गरिबांचे कैवारी आणि तरुणांचे आधारस्तंभ, आपणा सर्व बालगोविंदांचे एक मनामधील आणि गण्यामधील ताईत सन्माननीय मोहितदादा ढमाले आपणास विनंती आहे, कृपया आपण मंचावरती यायचंय. मोहितदादांसमवेत असणारे सर्व मान्यवर मंडळी आपणास विनंती आहे, कृपया आपण मंचावर यायचे. सन्माननीय जालिंदर शेठ पानसरे, सन्माननीय नितीनदादा ढमाले, त्याचबरोबर नितीन शेठ डुंबरे, प्रशांत भाऊ डुंबरे, सर्व मान्यवरांना विनंती असेल कृपया आपण मंचावरती यायचे. मंचावरचा रॅक या ठिकाणी मोकळा करायचा आहे. मान्यवरांना वरती येण्यासाठी आपण या ठिकाणी मंच मोकळा करायचा आहे. या ठिकाणी अनेक छोटी मोठी बक्षिसं या ठिकाणी जे पथक या ठिकाणी दहीहंडी फोडील मानाची त्यांच्यासाठी छोटूभाऊ मनेर यांच्याकडून देखील 500 रुपयाचं पारितोषिक जमा झालेलं आहे. त्यांचंही सहर्ष स्वागत. चला आता जय मल्हार गोविंदा पथक आपणास विनंती आहे की आपण सलामी देण्यासाठी सुरुवात करायची.
सन्माननीय प्रवीण शेठ ढमाले आपणही या ठिकाणी उपस्थित, आपणास विनंती आपण मंचावरती यायचे. मंडळी, खरं तर ज्यांनी या दहीहंडीचं आयोजन केलं, मगाशीच मी सांगितलं आवाजाकडे लक्ष द्या आणि खरं तर जोरदार टाळ्या वाजवायच्या ज्यांच्यासाठी, खरं तर त्यांनी दहीहंडीचं आयोजन केलं, कुणी आपणा सर्वांना माहित आहे कुणी केलं. जोरात आवाज येत नाही. आपल्या खरं तर ज्ञानाची पंढरी आणि मर्दानी खेळ म्हणजे आदर्श जिल्हा म्हणजे पुणे जिल्हा, ऐतिहासिक संस्कृती आणि शिवरायांचे विचार जपणारा आपला जुन्नर तालुका आणि त्यामध्ये चैतन्य भूमीमध्ये असणारं आदर्श गाव ओतूर त्याचं गाव आणि ज्यांनी आयोजन केलं मोहित दादा ढमाले त्यांचं नाव. जोरदार टाळ्या मंडळी. डीजेवरच्या गोविंदांना विनंती आहे, जोपर्यंत डीजेवरचे खाली उतरत नाही तोपर्यंत गाणं चालू होणार नाही. फक्त व्हिडिओग्राफर सोडून सगळे ताबडतोब खाली उतरा. सन्माननीय पुढारीचे पत्रकार बापूशेठ रसाळे आपणही उपस्थित, आपणास विनंती आहे आपण मंचावरती यायचे. आणि जय मल्हार गोविंद पथक आपणास विनंती असेल की आपण लगेचच या ठिकाणी मैदानामध्ये पुढचं घ्यायचंय. ओतूर गोविंद पथक सज्ज आहेत ना? पथक ओतूर यांचं म्युझिक डीजे खरं तर जोरदार टाळ्या.
एक राजा की मटकी एक पक्षी में तोड़ता है.
धन्यवाद डीजे, धन्यवाद. या ठिकाणी स्वागतासाठी जय मल्हार गोविंदा पथकांसाठी म्युझिक वाजवल्याबद्दल आपले विशेष आभार. आणि दहीहंडीला मैदानामध्ये सुरुवात करत आहे जय मल्हार गोविंदा पथक ओतूर. खरं तर एक मर्दानी रांगडा आणि आपल्या भगवान श्रीकृष्णाचा आवडतीचा छंद म्हणजे दहीहंडी गोपाळ काल्याच्या निमित्तानं या ठिकाणी साजरा होत आहे.